लोणी येथील बस स्टँड जवळ असलेल्या एका इलेक्ट्रिक दुकानाला आग लागल्याची घटना घडली. ही घटना आज सकाळी दहा ते साडे दहा वाजेच्या सुमारास घडली असून यामध्ये कोणत्याही प्रकारची जीवितहानी झाली नाही. राहता तालुक्यातील लोणी बस स्टँड जवळ असलेल्या भंडारी यांच्या इलेक्ट्रॉनिक दुकानाला भीषण आग लागली. ही घटना आज दिनांक पाच मार्च दोन हजार चोवीस रोजी सकाळी दहा ते साडे दहा वाजेच्या सुमारास घडली आहे. या घटनेची माहिती पद्मश्री विठ्ठलराव विखे पाटील सहकारी साखर कारखाना प्रवरानगर येथील अग्निशामक दलास मिळाल्याने त्यांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेत आग विझवण्यासाठी शर्थीचे प्रयत्न सुरू केले. ही आग नेमकी कशामुळे लागली हे अद्यापही अस्पष्ट असून यामध्ये कोणत्याही प्रकारची जीवितहानी झाली नाही. मात्र मोठ्या प्रमाणावर आर्थिक नुकसान झाल्याची प्राथमिक माहिती समोर येत आहे. यावेळी घटनास्थळी नागरिकांनी मोठ्या प्रमाणात गर्दी केली होती. वृत्तसंकलन विभाग, vision plus news, Loni.